नेत्र उघडोनी पाहत तव शिवपूजा विदारिली.
मग त्याच्या हाताला धरून असं वरवडीत आई त्याची न्यायला सुरुवात झाली. नेल्याबरोबर त्यानं डोळे उघडले, बघतो तर काय करू शकतो, सगळं मोडलेलं, सगळं शिवलिंग मांडलेलं मोडलेलं आहे, ते दगड टाकून गेलेले आहे, माती एका बाजूला टाकलेली आहे. ह्याने जी पूजा मांडली होती ती पायी दिसायला तयार नाही. मग मात्र याला म्हणजे सगळं दुःख अनावर झालं. आतापर्यंत जी पूजा मांडली होती त्या पूजेमध्ये व्यत्यय झालेला आहे. भजनी विक्षेपतेच्या आम्हा मरण, भजनामध्ये विक्षेप होणं ते आमचं खरोखर आम्हाला मरणासारखं आहे असं म्हणण्यासारखी अवस्था या श्रीधराची म्हणली झालेली होती.
हा शिव शिव म्हणून घेत वक्षस्थळ पडून दुखे पडला मूर्छा येऊन म्हणे प्राण देईन मी आता.
सहा वर्षाचा मुलगा लक्षात ठेवा, काय भावना असते. तो म्हणायला लागला, काय झालं हे माझ्या आईनं काय केलं बाबा, छाती बडवून तो रडायला लागला. अरे किती कष्टाने मी पूजा मांडली होती आणि माझ्याकडून भगवान शंकराचा अपमान झालेला आहे ही भावना त्याच्या मनात आली. आणि शिव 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 म्हणायला लागला, रडायला लागला, डोसका आपटून घ्यायला लागला. आणि श्रीधर स्वामी सांगतात की अशा या रडण्यामध्ये त्याला विरह सहन न झाल्यामुळं तो बेशुद्ध म्हणजे पडलेला आहे.
गाली प्रदाने देऊन माता जाऊनी करी भोजन, जीर्ण वस्त्र पांघरून तृणशेजे पहुडली.
मग म्हणजे आता आईनं ते बेशुद्ध पडलं, बेशुद्ध पडल्याबरोबर आईने त्याला काय उठवलं नाही, गाली प्रदान म्हणजे शिव्या वगैरे त्याला दिल्या असेल, जा असला तसला काय तर म्हटली. आतमध्ये घरामध्ये गेली, जी काय भाकर होती, जी काय स्वयंपाक केलेला होता तो असणारा तिनं खाल्ला आणि तो स्वयंपाक सगळा खाऊन पुढे तिनं तृणशेज म्हणजे गवताचा, आता गवळ्याचेच असल्यामुळं गवताच काय झोपायचं साहित्य केलेलं असेल, शेज टाकली असेल गवताची, त्याच्यावर जाऊन असणारी म्हणले झोपलेले आहे.
इकडे शिवपूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन, तव तो दयाळ उमा रमण अद्भुत नवल पण केले.
प्रसंग काय झालेला आहे, हा आता पोरगा रडायला लागला की ज्यानं आपल्या भगवान शंकराची पूजा नष्ट झाली म्हणून तो रडायला लागला. अरे बाबा देवा काय झालं, हे माझी पूजा मोडली हा म्हणून रडायला लागलेला, मोठ्या मोठ्या रडायला लागलेला आहे. ते भगवान शंकराला बोलवलं, देव साक्षात भगवान शंकर त्या ठिकाणी म्हणजे प्रकट झालेले आहे.
तृणग्रह होते जे जर्जर झाले रत्न खचित शिव मंदिर, शिऱ्यासे स्तंभवरी शिखर नाना रत्नांचे कळस झळकते.
वेदांत करते सांगतात की प्रसंग झाला ज्या ठिकाणी भगवान शंकर प्रकट झाले मला, ते आता घर राहिले का? घर राहिलं नाही, मंदिर झालं म्हणजे त्याचं मोठं शिव मंदिर झालं, रत्न जडीत असणारं शिव मंदिर झालं, भगवान शंकराचं दिव्य असणारं लिंग त्या ठिकाणी प्रकट झालं. आणि असं मंदिर झालं की ते फक्त नुसतं सोन्याने बनलेलं असं, रत्नानं इकडं तिकडं रत्न लावलेली.
पाचू, हे ते सगळं असं दिव्य असणारं एक मंदिर त्या शून्य असणाऱ्या घराचं म्हणजे झालेलं आहे.
चारी द्वारे रत्न खचित मध्ये मणिमय दिव्य लिंग विराजित, चंद्रप्रभे हुनी अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची.
अहो त्या ठिकाणी एक शिवलिंग असणार, स्वयंभू शिवलिंग प्रकट झालं. त्याला चार दरवाजे होते, चारही दरवाजे रत्नानं खचित असणारे. हो, रत्नानं म्हणजे सोन्याचे दरवाजे आणि त्याच्यामध्ये आतमध्ये चंद्राच्या प्रभेचा प्रकाश जसा पौर्णिमेला पडतो अशा प्रकारचं दिव्य असणारं शिवलिंग म्हणजे दिसत होत.
नेत्र उघडोनी बाळ पाहता तो राजोपचारे पूजा दिसत, सिद्ध करोनी ठेवली समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे.
मग हे डोळे झाकलेले उठल्याबरोबर डोळे असे उघडले तसे उघडल्याबरोबर असा प्रसंग दिसतो, आपली सगळी पूजा मांडली जशास तशी पूजा. पण आता काय माती दगड आहेत का? नाही महाराज, प्रत्येक असणार सोने चांदी काय पूजेला जे साहित्य लागायचं ते, सुगंधित असणारी फुलं, भगवान शंकराला समर्पित करण्यासाठी पंचामृत असेल, धूप असेल, दीप असेल, नैवेद्य, हे सगळं जिथल्या तिथं पूजा असणारी म्हणजे दिसली. त्यांना पाहिल्याबरोबर एवढा आनंद झाला, तो आनंद म्हणजे गगनामध्ये मावत नव्हता.
यथासान महापूजन बाळे केले प्रीती करुणा, षोडशोपचारे पूजा समर्पण पुष्पांजली वाहतसे.
मग बालकांना असणारा साहित्य सगळं आलेलं होतं. साहित्य आलेलं असल्यामुळे षोडोपचार पद्धतीने म्हणजे त्यांना पूजा केली. सोळा प्रकारचे उपचार असतात, त्याला षोडो षोडश उपचार असतात, ते उपचार देवाला समर्पित करायचे असतात. आणि तसली पूजा या लहान लेकरांना केली महाराज. आनंद असणारा त्याला म्हणजे झालेला आहे.
शिवनामावळी उच्चारित बाळ कीर्तन रंगी नाचत, शिव म्हणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे.
इकडे पूजा झाल्याबरोबर भगवान शंकराच्या नावाचा गजर करू लागला, मोठ्यानं नाचायला लागलेला आहे. नाचायला लागला, आनंदाच्या भरामध्ये नाचायला लागला की भगवान शंकर समोरच आलेले होते. माग म्हणजे तुला काय मागायचं ते वरमुरी, हा माग म्हणजे तुला काय मागायचं ते माग. म्हणून असं भगवान शंकर त्या लेकराला म्हणजे बोलू लागलेले आहे.
बाळक म्हणे ते वेळी मम मातेने तुझी पूजा भंगिली, तू अन्याय पोटात घाली चंद्रमौळी अवश्य म्हणे.
एका मग आता माग म्हणल्यानंतर त्यानं काय मागितलं? म्हणले माझ्या आईकडून चूक झाली, तुमच्या असणाऱ्या शिवलिंगाचा अपहार आईकडून झाला. जी पूजा मी मांडली होती ती पूजा माझ्या आईने केली. मग हा शिवपूजेचा अपराध माझ्या आईकडून घडलेला आहे, तो तेवढा म्हणजे तुम्ही पदरात घ्यावा, माझ्या आईला म्हणजे तुम्ही क्षमा तिला माफ करावं असं माझं मागणं आहे. म्हटल्यावर भगवान शंकराने तथास्तु म्हणलेलं आहे.
मातेशी दर्शना आणि तो येथ म्हणून गेला पुढे ग्रहात. तव ते देखिले रत्न खचित माता निद्रिस्त दिव्य मंचकी.
आता याचं मंदिर जसं सोन्याचं झालं होतं तसं ही गवताच्या झोपडीत जाऊन झोपली. कोण याची आहे गवताच्या शेजेवर झोपली. पण आता तो गवताचा शेज राहिला का नाही? मला दिव्य असणारा सोन्याचा पलंग झाला, त्याच्यावर गादी टाकली, त्याच्यावर बिछाना टाकलेला, हा सुंदर असणारा ते अंगावर असणारी पैठणी साडी परिधान केलेली आहे, हा रत्नजडित असणाऱ्या ते मंचकावर ती झोपलेली आहे. असं असणार म्हणजे त्या ठिकाणी वातावरण तयार झालेलं आहे.
पहिले स्वरूप पालटून झाली ते नारी पद्मिन सर्व अलंकारे करुणा शोभायमान पहुळली.
अहो ही गवळण होती त्यावेळेस तिच्या अंगावर फाटका तुटका एखादा लुगडं असणार आहे, गळ्यामध्ये एखादा फुटका मणी, याच्या व्यतिरिक्त काय असणार आहे तिच्याकडे? अरे खायला ज्यांच्या घरामध्ये मिळत नाही तिला सोन्याची साडी कसं काय नेसणार? अशा अवस्थेत पण आज भगवान शंकराच्या प्रसन्न झाल्यामुळं तिच्या अंगावर सर्व प्रकारचे सोन्याचे अलंकार होते, दिव्य असणारे अलंकार अंगावर परिधान केलेले आहे, सुंदर असणारी साडी परिधान केलेली, हा ती असणारी शंकराची आई म्हणजे उभी राहिलेली आहे.
तीसे बाळके जागे करुण म्हणे चाल घेई शिवदर्शन. तव ती पाहे चहूकडे विलोकून अद्भुत करणे शिवाची.
मग ती झोपली होती, हे सगळं झोपेतच घडलंय. ही काय ती जागी असताना घडलेलं नाही. ह्या पलंगावरून त्या पलंगावर उचलून झोपेतच ठेवलं देवाने. मातीचा गवताचा पलंग होता तो सोन्याचा तिचा करून टाकला. आणि मग ती झोपेतून उठली, तिला वाटलं काय आपण आता त्या आपल्याच घरात झोपल्या, उठून बघतो तर का तिकडं चम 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 करायला लागले, असं घर असणार असं चमकायला लागलं. दुकडे दुकडे माणिक मोती हिरे सगळं त्या घरामध्ये दिसायला लागलेलं आहे. आणि असं शोभायमान असणार घर म्हणजे तिच्या अंगाकडे बघतो तर ते सगळं बदललेलं आहे. तिचं सुंदर असणारं रूप तिला निर्माण झालं, अतिशय देखणे असणारे दिसायला लागलेले आहे. अंगावर अलंकार एवढे मोठे घातलेले, अशी पवित्र म्हणजे दिसू लागलेली आहे.
हृदये धरुणी दृढ बाळ शिवालय आली तात्काळ. म्हणे धन्य तू शिव दयाळ धन्य बाळ भक्त.
मग लगेच म्हणजे तिनं म्हणलं चल म्हणलं दर्शन घ्यायला महादेवाच्या इकडे महादेवाचं मंदिर आहे म्हणलं. आता पहिल्यासारखं पूजा राहिल्या म्हणून आईच्या हाताला धरून आणते बघतो तर पाय मला असणार मंदिर दिसायला लागलं, भगवान शंकर दिसायला लागले. तिनं म्हटलं अरे काय भाग्य माझं, आज भगवान शंकराचं म्हणले दर्शन झालेलं आहे.
गोपदारा गेली राजगृहा धावून चंद्रसेना सांगे सर्व वर्तमान.
राग वेगे आला प्रीती करुणा धरी चरण बाळकाचे.
मग आता हे घडलं एका बाजूला, तिनं ते महादेवाचं मंदिर बघितल्याबरोबर मला पळत सुटली राजाच्या घराला. कुठं? चंद्रसेन नावाच्या राजाकडे. सुरुवातीला त्याच्याकडे गेली होती, तिथली पूजा ह्या पोरानं बघितली होती आणि त्याचा परिणाम हे सगळं झालं. धावत धावत गेलेले आहे आणि चला म्हणले माझ्या घरला, बघा म्हणजे माझ्या पुत्रानं काय पराक्रम केलेला आहे. ते चंद्रसेनाला आलेला सगळा प्रकार सांगितला. मंदिर कसं झालं, ते सोन्याचं कसं मंदिर झालं, माझी काय अवस्था झाली हे बघा माझ्याकडे. ते चंद्रसेनाला सांगायला लागले. तिचं बोलणं ऐकल्याबरोबर चंद्रसेनाला हे म्हणले कर्मणा तो धावत असणारा म्हणले या गवळणीच्या घरला म्हणले आलेला आहे.
शंकराची अद्भुत करणी राव आश्चर्य करुणी पाहे नयनी, नागरिक जनांच्या श्रेणी धावती बाळ पहावया.
हो, सगळे लोक चंद्रसेन कसा घरामध्ये आला तर सगळे लोक म्हणजे त्या पोराला मुलाला पाहण्याकरता, त्या तिच्या गवळणीच्या पुत्राला पाहण्याकरता गावातले सगळे लोक जमा झाले. काय घर होतं, काय सोन्याचं मंदिर झालं, हे सगळे गावातले लोक उज्जैन नगरीमध्ये सगळे लोक धावायला सुरुवात झाली. त्याच्या घराकडे म्हणजे यायला सुरुवात झाली.
दिगंतरी गाजली हाक बहुत, बाळकाशी पावला उमानाथ. अवंती नगरा येती धावत जन पार पहावया.
अनेक सगळे लोक या अवंती नगरीमध्ये म्हणजे येऊ लागलेले आहे. त्या लहान मुलाला पाहण्याकरता काय त्याची शिवभक्ती, त्याच्या शिवभक्तीला पाहून भगवान शंकर कसे प्रसन्न झाले, हा सगळा प्रकार, हा आनंद पाहण्याकरता अवंती नगरीतील सर्वजण म्हणजे येऊ लागलेले आहेत.
चंद्रसेन राया प्रती इंद्र पावनीचे सांगोनी पाठविती, धन्य धन्य तुझी भक्ती गिरिजावर प्रसन्न तुते.
चंद्रसेन असणारा राजा, पृथ्वीवरील सगळे लोक असे म्हणाले, अरे बापरे, काय या मुलाची भक्ती आहे, काय या मुलानं काय भगवंताची भक्ती दिली की ज्यावेळी भगवान शंकर साक्षात प्रसन्न झाले, काय त्याचं भाग्य असेल असं म्हणले म्हणू लागलेले आहे.
आम्ही टाकोनी द्वेष दुर्वासना तुझ्या भेटीस येऊ चंद्रसेना, तो बाळ पाहू नयना कैलास राणा प्रसन्न जाशी.
एका बाजूला चंद्रसेनाला जे सैन्य होतं युद्धाला आलेलं, ते मणी घेऊन मारण्याकरता आलेलं, आता ते सुद्धा राजे म्हणा लागले, महाराज दूताकरवी निमंत्रण पाठवलं, आम्हाला मणी पिणे आता काय नको, खरोखर तुम्ही भाग्यवान आहात, धन्य आहात तुमची भक्ती की ज्या योगानं भगवान शंकर तुमच्या नगरीमध्ये प्रगट झाले. धन्य आहे तो बालक की ज्यानं भगवान शंकराला या ठिकाणी आणलं, आम्हालाही त्याचं दर्शन घ्यायचंय असं म्हणून ते राजे लोक म्हणजे निमंत्रण देऊ लागले.
ऐशी ऐकता चंद्रसेन प्रधाना समवेत बाहेर येऊन, सकळ रायास भेटून आला मिरवत घेऊनी.
असं म्हणजे मग असं ऐकल्याबरोबर चंद्रसेन राजा गेलेला आहे, बाहेर गेला, सगळे नगरीतले राजे बोलावले, म्हणजे जे युद्धाला आले होते ते सगळ्यांना मिरवून मिरवणूक काढून त्या बालकाला पाहण्याकरता म्हणून तो घेऊन म्हणले आलेले आहे.
अवंती नगरींची रचना पाहता आश्चर्य वाटे मना. सप्तपुरीत श्रेष्ठ दाना उज्जैनी नाम तियचे.
खरोखर ती आता या बालकाच्या भक्तीमुळं त्याचं महत्व वाढले, कारण ज्या ठिकाणी भगवंताचा साक्षात्कार होत असतो ती जागा जागा नसून तीर्थ होत असते, ती जागा स्थान नसून ती पावित्र्य त्या ठिकाणी निर्माण. कारण देव आले, देव आले म्हटल्यानंतर त्या ठिकाणी पवि अपवित्र वस्तू राहत असतात का? नाही, अपवित्र शक्ती राहत, ते अतिशय श्रेष्ठ असणारं स्थान होऊन बसतं. म्हणून ती ही अवंती नगरी जी सप्तपुऱ्यामध्ये अयोध्या कांची त्याचं वर्णन येतं ना सात पुऱ्याचं, त्याच्यापैकी एक ही अवंती नगरी आहे आणि पवित्र असणारी नगरी म्हणली झालेली आहे.
राजे सकळ कर जोडून शिवमंदिरापुढे घालती लोटांगण. त्या बालकाशी वंदून आश्चर्य करीती सर्व ही.
सर्व राजे आश्चर्य करायला लागले आणि त्या महा ज्या ठिकाणी मंदिर प्रगट झालं ना त्या मंदिराच्या समोर म्हणले येऊन साष्टांग दंडवत घालायला लागले, नमस्कार करायला, कुठे तो मुलगा, कुठे तो मुलगा पाहायला लागले, काय भाग्यवान आहे असं राजे लोक म्हणले वर्णन करू लागलेले आहे.
म्हणती जय शिव प्रसन्न तैत्रण कुटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते मित्र होऊन ओळखती सर्वस्वे.
असा निर्माण असा नियम आहे. भगवंत जर प्रसन्न झाला ना तर मग काही व्हायला तयार होत. गवताचं घर सोन्याचं होतं, गवताचं घर सोन्याचं होतं महाराज, नाही त्या गोष्टी प्राप्त होऊ शकतात. कशानं? भगवंत जर प्रसन्न झाला तर दुसरं कोणीच प्रसन्न व्हायची गरज नाही, केवळ भगवंत प्रसन्न झाला या अवस्था म्हणजे निर्माण होत असते.
ग्रहींच्या दाशी सिद्धी होऊन न मागता पूर्वी ती इच्छिले पूर्ण. अंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन कपिले फळ देती ते.
अहो ग्रहींच्या सगळ्या सिद्ध्या आपल्या दारामध्ये येऊन टेकतात भगवंत प्रसन्न झाल्यानंतर. जे झाड दुष्ट शक्तीचा प्रसार करणारे असतात, वृक्ष सुद्धा, ते सुद्धा कल्पतरू होतात, आपली इच्छा पूर्ण होऊ शकतात. कशाच्या जीवावर? देव प्रसन्न झाला तर सगळ्या गोष्टी म्हणजे प्राप्त होतात.
मुका होईल पंडित पांगुळ पवना पुढे धावता. जन्मांध रत्ने पालखीत मूळ अत्यंत होय वक्ता.
मुका मनुष्य असणारा हा वाचाळ होऊ शकतो, बोलणारा होऊ शकतो. पांगळा मनुष्य असणारा हा हा देखील डोंगर करू शकतो. एवढं सामर्थ्य कशामध्ये? एवढं सामर्थ्य हे देवाचं साक्षात्कार झाल्यानंतर म्हणजे हे निर्माण होत असत.
रंग भणंगा भाग्य परम तोची होईल सार्वभौम, न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत हाता.
अहो एखादा रंक आहे, भणंग आहे, म्हणजे एखादा भिकारी आहे, त्याच्यावर सुद्धा जर कृपा झाली तर तो मोठा धनी होऊ शकतो, तो मोठा राजा होऊ शकतो. कशामुळे? देवाच्या कृपेचं म्हणजे हे फळ आहे.
त्रिभुवन भरी कीर्ती होय राजे समग्र वंदिती पाय, जेथे जेथे खणू जाय तेथे तेथे निधाने सापडती.
अहो तिन्ही लोकांमध्ये कीर्ती होते आणि ज्या ज्या ठिकाणी आपण खांदू त्या ठिकाणी म्हणजे आपल्याला सोन्याचा हंडा निधान या शब्दाचा अर्थ ठेवा काहीतरी सापडणार आहे. कुठं दुसरीकडे जायची गरज नाही. अरे कुठेही खांदा तिथं निघावं, एवढं सामर्थ्य म्हणजे भगवंताच्या साक्षात्काराचं आहे.
अभ्यास न करिता भोवस सापडे वेदांचा सारांश, सकळ कळा येते हातास उमा विलास भेटे जेव्हा.
कोणत्याही प्रकारचा अभ्यास करायची गरज नाही. भगवान शंकर प्रसन्न झाल्याबरोबर न अभ्यास करता सुद्धा तो मोठा पंडित होऊ शकतो, न अभ्यास करता सुद्धा मोठा विद्वान होऊ शकतो, तो मोठा ज्ञानी होऊ शकतो. कधी? देवाची कृपा झाल्यानंतर हे सगळं होऊ शकतं.
गोपती म्हणे गोरक्ष बाळा तुझशी गोवाहन प्रसन्न झाला, गो विप्र प्रतिपाळी स्नेहाळा धन्य नृपराज चंद्रसेना.
की गवळण असं जरी म्हणाल अरे बाळा म्हणजे खरोखर तू धन्य आहे, खरोखर तू भाग्यवान आहेस की तुला साक्षात गोवाहन म्हणजे नंदीचं नंदी जो आहे ना, नंदीवर बसणारा असा परमात्मा ते तुला प्रसन्न झालेला आहे. खरोखर तू भाग्यवान आहेस आणि हा चंद्रसेन राजा सुद्धा खरोखर धन्य आहे असं म्हणले म्हणू लागलेले आहे.
यात्रा दाखली बहुत सर्व राजे आश्चर्य करीत, तो तेथे प्रगटला हनुमंत वायुसूत अंजनी प्रिय जो.
मग म्हणजे अशी यात्रा भरली होती म्हणजे पाहण्यासाठी त्या लहान मुलाला त्या ठिकाणी साक्षात हनुमंतराय म्हणजे प्रकट झालेले आहेत. हा, आणि त्यांचं हनुमंतराय त्या ठिकाणी कसे काय आले त्याचंही वर्णन म्हणजे करू लागलेले आहे.
जो राघव चरणारविंद भ्रमर भूगर्भ रत्न मानस संताप हर, व्रतरारी शत्रू जनक नगर दहन मदन दमन जो.
हनुमंतरायाचं वर्णन करत असताना सांगतात, राघवाच्या भगवान प्रभू रामचंद्राच्या चरणामधला जो रजकण आहे तो घेणारा एक भुंगा म्हणजे हनुमंत, की जो सतत भगवान प्रभू रामचंद्राच्या चरणाचंच ध्यान करतो. राघव चरणारविंद भ्रमरविंद म्हणजे कमळ, प्रभू रामचंद्राचे चरण हे जणू काय की कमळ आहेत आणि त्या कमळावर बसणारा हा भुंगा म्हणजे हनुमान. त्याच्यानंतर भूगर्भरत्न संताप, भूगर्भ म्हणजे जमीन, त्या गर्भातून निर्माण झालेली कोण रत्न म्हणजे सीता.
भूगर्भरत्न संताप हरण म्हणजे तिचा संताप हरण करणारा असे हनुमंतराय म्हणले त्या ठिकाणी आलेले होते.
द्रोणाच्या उत्पाटन उर्मिला जीवन प्राण रक्षण ध्वजस्तंभी बैसोन काळी ते नंदन प्रथे पंथी.
अहो ज्यानं द्रोणाच्या उत्पाटन, ज्यानं द्रोणागिरी नावाचा पर्वत असा हुडकून आणला होता, एवढं सामर्थ्य त्याचं. आणि उर्मिला प्राण जीवन रक्षण. उर्मिला म्हणजे कोण? लक्ष्मणाची पत्नी. या लक्ष्मणाच्या उर्मिला प्राण, उर्मिलेचा प्राण म्हणजे लक्ष्मण, त्याच्या जीवनाचं रक्षण करणारा कोण? ते म्हणजे हनुमंत. आणि पुढे अर्जुनाच्या रथावर ध्वजस्तंभावर वानरू जो मूर्तिमंत असणारा शंतनू आणि सारथी शारंगधरू.